Namaste, good morning Mumbai. नमस्कार मित्रांनो, तर आज बुकिंग आलेली आहे. आज लोकलला गाडी चालवली. लोकलला आज 1000 रुपये झालेले आहेत आणि आता बुकिंग आलेले आहे पुण्याची. कस्टमरला पिकअप करायला चाललो आहे एअरपोर्टला. कस्टमर आलेला आहे एअरपोर्टला पार्किंगमध्ये. नमस्कार मित्रांनो, कस्टमरला ड्रॉप केला आता पुण्यामध्ये कल्याणी नगरला. दाखवतो तुम्हाला. हे बघा, कल्याणी नगरचं हे लोकेशन आहे माझं. इथे आता कस्टमरला ड्रॉप केलं. Palace view club house. तर आता CNG भरायचा आहे. कळंबोलीला CNG भरलेला. आता CNG आहे 4 पॉईंट CNG आहे. 128 किलोमीटर गाडी चालली. 4 पॉईंट CNG आहे. 128 किलोमीटर गाडी चालली. तर चला, आता CNG भरायचं आहे. CNG भरून घेतो, मग बघू नंतर बुकिंग. पुण्याचं हे सगळ्यात भारी लोकेशन आहे बघा. दोन्ही साईडनं मस्त झाडी आहे.